श्रावण महिना म्हणजे उत्सवाला उधाण येते. विविध सण एका पाठोपाठ एक येतात. यात शिवभक्ती करणाऱ्या भक्तांना तर हा काळ शिवआराधना करण्यासाठी पर्वणीच ठरतो. याच पार्श्वभूमीवर विश्वमांगल्य सभा कारंजा लाड शाखेतर्फे विविध कार्यक्रम राबविण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, विश्वमांगल्य सभा म्हणजे अखिल भारतीय महिलांचे जनसंघटन आहे. घराघरांमध्ये देवदर्शन, धर्माचे चिंतन करणारे आदर्श माता निर्माण व्हावी या उद्देशाने या संघटनेची स्थापना 12 वर्षापूर्वी करण्यात आली. दरवर्षी धर्मशिक्षा प्रशिक्षणाअंतर्गत विविध स्त्रोते शिकवण्यासाठी शिबिरे घेतली जातात. याचप्रमाणे यावर्षी सुद्धा विविध भागात श्री शिवमहिमा स्तोत्र शिकवल्या गेले. तसेच संपूर्ण श्रावण महिन्याभर विविध घरांमध्ये सामूहिक शिवमहिमा अभिषेक करण्यात आले आणि याची सांगता दिनांक 25 ऑगस्ट रोजी बारालिंग महादेव मंदिर वाणीपुरा येथे मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मृत्तिकेचे पार्थिव शिवलिंग तयार केले व त्यावर रुद्राभिषेक व महिमा अभिषेक करण्यात आला. शिवशक्ती सदाचार सभेच्या प्रमुख प्रीती चंद्रशेखर यांनी मृत्तिकेच्या शिवलिंगाबद्दल माहिती देताना सांगितले की, श्रावण महिन्यामध्ये शिवरात्री व गुरुपुष्यामृत अशा दुग्धशर्करा योगावर पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्याचा योग आला आहे. मानवी देह हा मातीतूनच निर्माण होतो आणि याचा शेवट मातीतच होतो, याची जाणीव या निमित्ताने आपणास व्हावी असे प्रतिपादन त्यांनी केले. तसेच सर्व महिलांनी देव, देश आणि धर्माचे कार्य करून या देहाचे सोने करावे असे आवाहन सुद्धा यांनी यावेळी केले. शिवशक्ती सदाचार सभा वाणीपुरा, माऊली सदाचार सभा महावीर कॉलनी, आशीर्वाद गणेश मंडळ सदाचार सभा साडीपुरा, रेणुकामाता सदाचार सभा बारदारीपुरा, रखुमाई सदाचार सभा रंगारीपुरा या पाचही सदाचार सभेत महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोठ्या भक्तिभावाने अभिषेक पूजा संपन्न केल्या. तसेच या विविध कार्यक्रमात बालसभेच्या बालिका देखील सहभागी झाल्या होत्या. ध्वज प्रार्थनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.